खरं ह्याच्यापूर्वी अ, त्यांची स्वतःची टीम घेऊन त्यांनी स्वच्छता करायला ऑलरेडी सुरुवात केली होती आणि ते पाहि त्यांचे व्हिडिओ बघून आम्हाला पहिल्यांदा प्रेरणा आली की जायचंच आता, हे करतायत तर आपण पण करायचं. हा हा पहिला मुद्दा. त्याबद्दल सगळ्यांकडून मी साबळे साहेबांचं अ, मनपूर्वक आभार मा- मानतो. दुसरा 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 मुद्दा म्हणजे असं झाला की जेव्हा ऋषी सरांचं ऋषी शिंदे सरांचा मी आम्ही भेटलो, त्यांची तुमची जी यंग एनर्जेटिक टीम बघितल्यानंतर ॲक्च्युली आमच्या कामाचा हुरूपच निघून गेला आणि आता आम्हाला काय करायला लागणार नाही हे आम्हाला त्याच त्याच वेळी कळालं. तुमच्या कुठलेही लाज न बाळगा बाळगता तुम्ही पोती पोती घेऊन दऱ्याखोऱ्यात उतरत होतात, कलेक्ट करत होतात, ते बघून खरंच खूप समाधान झालं. हे काम आम आम- आम्हाला कदाचित कमी मॅन पॉवर असल्यामुळं कदाचित जमलं नसतं. त्याबद्दल तुम्हाला वायझेड टीमकडून सगळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा सलाम. तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी ध्येयाच्या ध्येयानं प्रेरित होऊन सरांच्याकडनं ट्रेनिंग घेताय असं कळलं आम्हाला नंतर. कोणी पोलीसमध्ये, कोणी इंडियन इंडियन आर्मीसाठी काम करताय वगैरे. तर तुमच्या त्या संकल्पांना या गडा गडांना तुम्ही जी सेवा दिली आहे त्या सेवेचं हे म्हणून तुम्हाला प्रत्येकाला यश मिळव आणि आ- आम्हाला तुमची नावं अभिमानानं नंतर सांगायला मिळवत ही महाराजांकडे प्रार्थना करतो आणि सगळ्यांचं मनपूर्वक वायझेड टीमकडून मी आभार मानतो.